एक आमच्या आम्हाला तर समजलेलं आहे की आमच्या पुढच्या पिढीला पण काहीतरी समजावं, काहीतरी असावं दाखवण्यासारखं, त्यासाठी ही जातली इथेच ठेवलेली आहे. आणि ती असं आहे की आम्ही सुद्धा इथून हलवू शकत नाही म्हणून ती इथेच आहे. आणि तर सगळ्यात आधी इथेच येतो बघायला. तर काय आहे, ते पूर्वजांनी ठेवलेली वस्तू आहे आमच्या रानात, तुम्हाला दाखवतो. तर अजून पण कोकणातच आहे, तर जरा सुट्टी बिट्टी जरा जास्त काढलेली आहे ना. तर आजचा विषय असा की आज आलेलो आहे जरा काजू काढायला. ह्या बघा जरा मागं बघा, या काजूची झाडं होय, हे आमचीच आहेत, आमच्याच रानात आलेला आहे. तर जरासा म्हटलेला आता जरा शिमगा बिमगा संपलाय ना, तर जरा म्हटलेला जरा काजू खाली जाऊया. तर तो वायश्या काजू भेटले आहेत, तर जरा अजून बघूया भेटतायत काय, काय ठेवला नाही आहे काय. आणि हा जरा दुसरी पण एक गोष्ट दाखवतो आमच्या रानात काय आहे ती, चला जरा बघूया. तिकडं त्या टोकाला आहे, तिकडं तुम्हाला सरप्राईज काय तर म्हणतात ता, तर सरप्राईज दाखवतो तिकडं, चला बघूया. तोपर्यंत जरा पाठी बघा, काजूच काजू आहेत. तर जरा नकावड्याशा भेटले आहेत, जरा अजून शोधायला जाऊया. पण जरा तुम्हाला एक गंमत दाखवतो, चला दाखवतो तुम्हाला. जरा जास्तच रानामध्ये हाय, जरा बघूया दिसते काय आधी. अरे लय दिवस गेलोय नाही ना, पण हा रानात आलो तर सगळ्यात आधी इथंच येतो बघायला. तर काय आहे, ते पूर्वजांनी ठेवलेली वस्तू आहे आमच्या रानात, तुम्हाला दाखवतो. जे कोकणातले माणसं आहेत त्यांना नक्कीच माहिती असन. थांबा, इकडंच कुठं तरी हाय, हे बघा दिसली आता. तर तुम्हाला पण जरा दाखवतो काय हाय ती. तर ही बघा, ही आहे ती वस्तू. होय, ह्याला जातली म्हणतात आमच्याकडं. बघा कशी आहे ती, पूर्वजांच्या काळातली हो. बघा ही हितच ठेवलेली आहे. आता तुम्ही विचार कराल ही हितच राहिली कशी, तर सांगतो थांबा तुम्हाला. अ, ह्या जातलीमध्ये म्हणजे, अ, खूप जणांनी नेण्याचा प्रयत्न वगैरे केलेला. अ, पू-, खरं म्हणजे पूर्वजांच्याच काळातली जातली आहे, जे इथे राहायचे वगैरे, अ, अगोदर शेती वगैरे म्हणजे दोन तीन पिढ्या अगोदरची आहे. अ, खूप जणांनी नेण्याचा प्रयत्न देखील केलेला, अ, चोरून नेण्याचा वगैरे प्रयत्न केलेला, पण त्याचं असं झालं की त्यांना त्रास होऊ लागला कुठे नाही कुठेतरी, अ, तर त्यांना जाणवलं. तर त्यानंतर, अ, परत ही आहे त्याच जागेवरती आणून ठेवलेली आहे. अ, पण अशी ठेवली होती की ज्या साईडून पाणी जाईल, म्हणजे, अ, खाली, अ, पाण्याच्या झोताबरोबर खाली जाईल अशी ठेवलेली होती. पण, अ, आम्ही ती उचलून एका साईडला ठेवलेली आहे की कारण की का तर, अ, बाबा एक आमच्या आम्हाला तर समजलेलं आहे की आमच्या पुढच्या पिढीला पण काहीतरी समजावं, काहीतरी असावं दाखवण्यासारखं, त्यासाठी ही जातली इथेच ठेवलेली आहे. आणि ती असं आहे की आम्ही सुद्धा इथून हलवू शकत नाही म्हणून ती इथेच आहे. आणि, अ, सध्या तर असं झालं आहे की आमच्या पिढीपर्यंत जात्यावरती दळण जा म्हणजे दळलं जायचं. पण आत्ताच्या काळात कुठेतरी ते कमी दिसतंय की म्हणजे कोण एवढं असू शकतं कुठे नाही कुठेतरी, कोणाच्या नाही कोणाच्या तरी जुन्या घरात असतं शंभर टक्के. पण ते आत्ता कुठेतरी कमी होतंय, कारण की पहिल्यांदा तर सगळं दळण जेवढं असायचं, जे वड्या विड्याचं पीठ वगैरे असायचं तेवढं सगळं जात्यावरतीच ज दळलं जायचं. आत्ताच्या काळामध्ये ते कमी झालं आहे. मशीनद्वारे केलं जातं सगळं. घरघंटी आहेत प्रत्येकाच्या घरामध्ये. त्यानंतर मग आपण दळण दळायला सुद्धा देऊ देतो खूप जणांकडे. पण हे कुठेतरी आम्हाला कमी दिसतं म्हणून आम्ही हे राखून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. का कारण की कसं आहे, आमच्या पुढच्या पिढीला पण ते समजलं पाहिजे की काय, कारण की ह्या पिढीमध्ये ते जातं नष्ट होत चाललेलं आहे की कोणाला माहितीच नाही आहे. पण ते आमच्या पुढच्या पिढीपर्यंत ते पूर्णच नष्ट होऊन जाईल म्हणून हे असंच आम्ही आमच्या रानामध्येच जपून ठेवलेलं आहे. साईटून असे दगड वगैरे लावून हे कुठेतरी पाण्याच्या झोताबरोबर वाहून जाय जाऊ नये म्हणून. आणि जे त्या माणसांनी नेला नाही होतं त्यांना तर त्रास झाला, पण हे आम्ही सुद्धा इथून हलवू नाही शकत. ते ह्याच जागेवरती आहे, फक्त ती जागा पाण्याच्या ह्याच्याबरोबर वाहून जाऊ नये म्हणून ती जागा उचलून आम्ही एका साईडला ठेवलेलं आहे. असं आहे ते. ऐकली हो? अशा सगळ्या कोकणात पद्धती आहेत. अजून खूप ठिकाणी काय काय आहे, पण ते कसं आहे आपल्याला अजून काय माहिती नाही आहे. चला आता जराशा काजू काढूया, बघूया कुठं कुठं भेटतायत काय. तर जरा मुंबईत न्यायला नको सगळ्यांना, जेवढे मुंबईत आहेत त्यांना नको न्यायला. तुम्ही काय तर तोपर्यंत लाईक सबस्क्राईब करा. होय, काय समजली हो.